Shree Swami Samartha. नमस्कार, marathi manthan चॅनलमध्ये आपले स्वागत. नवरात्र 17 ऑक्टोबर 2020 रोजी सुरू होत आहे. आपल्यापैकी बरेच जण घटस्थापनेला लागणाऱ्या साहित्यांची जमवाजमव करण्यास लागले असाल. घटस्थापना कशी करावी, त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. परंतु काही कारणाने जर आपणाला घटस्थापना करता येणार नसेल किंवा आपण आपल्या घरात घटस्थापना करत नसाल तर या नवरात्रीच्या 9 दिवसांच्या काळात आपण काय करू शकतो ही शंका सगळ्यांच्याच मनात असते. म्हणून आपण घटस्थापना करत नसाल तर या नवरात्रीच्या 9 दिवसांच्या काळात आपण काय करावे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर marathi manthan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अखंड तेवत राहणाऱ्या दिव्याचे महत्त्व फार आहे. म्हणून आपल्याला जर घटस्थापना करता येणार नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील देव्हाऱ्यामध्ये एक अखंड तेवत राहणारा दिवा लावावा. दिव्यामध्ये तेल जास्त मावेल अशा पद्धतीतील दिवा असावा. तुम्हाला जर दिवा देखील लावता येणार नसेल तर तुम्ही देव्हाऱ्यामध्ये एक नारळ ठेवून त्याची हळद कुंकू आणि अक्षता वाहून सकाळी व संध्याकाळी पूजा करू शकता. जर तुम्ही घट बसवणार नसाल तर दोघांपैकी एक किंवा तुम्ही दिवा लावून जरी देवघरामध्ये नारळ ठेवलात तरी चालू शकते. दोन्ही गोष्टी करण्यावर कोणतेही बंधन नाही. येणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काही शंका असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.